ان شاء الله رائٹ چلنا نہیں چلنا سب کی جان سب ہر کھڑانی نہیں چلتا کےلندر پنت آکر ناراج جیবন্ত کےلندر پنت آکر جیবন্ত جیবন্ত هندے شکتی نہیں چلنا نہیں چلنا نہیں چلنا هندے شکتی نہیں چلنا نہیں چلنا نہیں تباہت سڑانت نہیں چلنا نہیں چلنا

आज आंदोलन संदीप आहे जिआर जे महायुती महाराष्ट्र सरकारने हिंदी सत्तेची जो जी आर काढलेला आहे यावर शिवसेना बाळासाहेब ठाक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने या हिंदी सक्तीचा विरोध निषेध म्हणून या नागपूर शहर शिवसेनेतर्फे या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आम्ही या माध्यमातून या हिंदी सक्तीचा विरोध आमच्या पक्षातर्फे आज या ठिकाणी दर्शवत आहे त्याचप्रमाणे जे भारतीय जनता पक्ष आहे त्यांचं जे दुपट्टी धोरण आहे लोकांना म गुमराह करण्याचं काम किंवा फसलवण्याचं काम हे जे भारतीय जनता पक्ष करत आहे त्यांनी या ठिकाणी या हिंदी शक्तीच्या विरोधात हे उद्धव साहेबाच्याच काळात झालेलं होतं अशा प्रकारचं दुपट्टी धोरण जे त्यांनी जनतेला फसवण्याचं काम करत आहे त्याचा देखील निषेध या ठिकाणी हे जी आरची कॉपी जाळून या ठिकाणी आम्ही नागपूर शहर शिवसेनेतर्फे केलेली आहे आम्ही या महायुती सरकारचा हिंदी शक्ती या विषयावर संपूर्ण नागपूर शहर निषेध करतो भारतीय जनता पक्ष याचा निरोप कर निषेध करतो आणि युती सरकार याचा निषेध करतो